प्रजासत्ताक दिनानिमित्त सुरगस आश्रमशाळेत प्रेरणादायी उपक्रम. स्वर्गीय जनार्दन महाराज वळवी यांचे अनुदानित संस्था अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा सुरगस येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध नाट्यप्रयोग, सामाजिक उपक्रम, प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना केवळ शैक्षणिक ज्ञान नव्हे तर व्यावसायिक दृष्टिकोन, जीवन कौशल्य, आत्मनिर्भरतेचे महत्त्व, स्वावलंबन व उद्योजकतेची प्रेरणा याची जाणीव करून देण्यात आली. प्रेरणादायी मार्गदर्शन यावेळी मशरूम शेती व्यावसायिक मार्गदर्शक व शाळेचे माजी विद्यार्थी श्री राजेंद्र वसावे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले, अशा व्यवसायाभिमुख कार्यक्रमांमुळे विद्यार्थ्यांना जीवन जगण्याची कला शिकायला मिळते. शिक्षण घेत असतानाच विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात संधी शोधाव्यात, उद्योजक बनावे. शालेय आठवणींना उजाळा. आपल्या शालेय जीवनातील आठवणी सांगताना ते म्हणाले, आजपासून पंचवीस वर्षापूर्वी मी या शाळेत शिक्षक होतो. संस्था चालकांची मुले, शिक्षकांची मुले आणि आम्ही सर्वजण एकत्र शिकायचो. त्यावेळी नळ किंवा बोरवेल नव्हते. नदी व झऱ्यांमधून आणलेले पाणी वापरावे लागायचे. शाळेच्या इमारती कच्च्या व कौलारू होत्या. आज मी या शाळेत माजी विद्यार्थी म्हणून उभा आहे, मात्र मनाने आजही या शाळेचा विद्यार्थीच आहे. पालकांच्या भूमिकेवर विचार. आजच्या पालकांच्या मानसिकतेबाबत भाष्य करताना ते म्हणाले, आज पालक कोणत्याही शाळेत प्रवेश देताना शिस्त, सुरक्षितता, संस्कार आणि आपल्या मुलांवर कोणताही अन्याय अत्याचार होणार नाही ना याचा गांभीर्याने विचार करतात. त्यामुळे शाळेने विश्वास, सुरक्षितता व संस्कारांची जोपासना करणे अत्यंत आवश्यक आहे. क्रीडेमध्ये प्रावीण्य मिळविणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. सत्कार व सन्मान या कार्यक्रमात प्राचार्य श्री कैलास अलकरी सर, प्राथमिक मुख्याध्यापक श्री सुरूपसिंग वळवी यांच्या हस्ते सर्व शिक्षक शिक्षिकांना व शिक्षकेतर कर्मचारी यांना ताजे मशरूम भेट देण्यात आले. तसेच माजी विद्यार्थी श्री राजेंद्र वसावे यांचा विशेष सन्मान करण्यात आला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी कुलायन जाधव, म्हसावद प्रतिनिधी.